प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात BHIM PANTHER या आपल्या लाडक्या क्रांती वाहिनीवरून मी आजवर अनेक असंख्य व्हिडिओ तयार केले. बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला सॅल्यूट करण्यासाठी, बाळासाहेब आंबेडकरांच्या क्रांतदर्शी लढ्याला, परिवर्तनवादी लढ्याला सॅल्यूट करण्यासाठी मी ते व्हिडिओ तयार केलेले आहे. अर्थात या व्हिडिओवर अनेकांच्या, हजारो कार्यकर्त्यांच्या, आंबेडकरी अनुयायांच्या सकारात्मक प्रतिक्रिया येत राहिलेल्या आहे. बऱ्याच त्यांच्या प्रतिक्रिया राहतात आणि प्रत्येक प्रतिक्रियेला मी म्हणजे त्यांच्या ज्या कमेंट्स वगैरे येतात त्या प्रत्येक कमेंटला माझ्याकडून त्यांना अपेक्षित उत्तर मिळत नाही. याला कारण वेळेअभावी मला ते करता येत नाही. वेळ कमी आहे, काम मोठं आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या कमेंटवरती मला व्यक्त होता येत नाही. त्याबद्दल मी खरं तर आपल्या सर्वांची मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, मला सांभाळून घ्या, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाहीर आवाहन करतो. परंतु ह्या कमेंट्समधून ज्या काही सूचना आपण करता त्या सूचनाचा मी मनापासून आदर करत आलेलो आहे, करत राहणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारच्या सूचना येतात. त्यामध्ये बाळासाहेबांच्या संदर्भात एक मी मध्यंतरी आता मला वाटतं काल का परवा एक व्हिडिओ टाकला होता की आपला बाळासाहेब थकलेत या विषयाला अनुसरून. तर त्यावरती अनेकांनी ज्या कमेंट व्यक्त केल्या की महामानवाचा नातू कधीही थकत नसतो. होय, खरं आहे, महामानवाचा नातू थकत नाही, त्याला थकणं माहीत नसतंय. किंवा काहींनी अशाही पद्धतीनं कमेंट केल्या की समाज हा बेईमान झालेला आहे. अर्थात ह्या मताशी मी सहमत नाही. समाज बेईमान नाही झाला. काही मुठभर लोक जे गुलाम आहेत, जे गद्दार आहेत, ते निश्चितपणे बेईमान झाले, परंतु समाज हा बेईमान झालेला नाही. आमचा समाज हा प्रचंड इमानदार समाज आहे. तो कालसुद्धा बाबासाहेब आंबेडकरांबरोबर होता, तो आज देखील आंबेडकरी घराण्याबरोबर आहे. समाज बेईमान झालेला नाही. समाजातले जे काही मुठभर गद्दार आहेत, दलाल आहेत, ते मात्र बेईमान आहे आणि अशा बेईमानांना सोडून आपल्याला पुढे जाणं आहे. अनेक प्रकारच्या कमेंट आहेत, अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया आहे, त्यावर तुम्ही सविस्तर बोलणारच आहे.
ह्या पुढील व्हिडिओ आपल्या नावासहित ज्यांनी ह्या प्रकारच्या म्हणजे चांगल्या कमेंट केलेल्या आहेत त्या प्रत्येकाच्या नावासहित आदरयुक्त सूचनांचा मी उल्लेख करणार आहे. त्यासाठी आपण पुढील व्हिडिओ अवश्य बघावा. आणि पुन्हा एकदा आपल्याला आव्हान आहे की मी आपल्या सूचनांवरती मत व्यक्त करत नाही, याला कारण फक्त आणि फक्त वेळेचा अभाव, तेव्हा मला समजून घ्या, एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.